डॉक्टर वसंतराव देशपांडे यांचा आज जन्मदिन. खरं तर ज्यांच्यामुळे मला नाट्य संगीताची, नाट्यपदं ऐकण्याची आवड निर्माण झाली ते म्हणजे डॉक्टर वसंतराव देशपांडे. माझ्या मनात माझ्यासाठी डॉक्टर वसंतराव यांच्यासाठी एक हळवा कोपरा आहे. याचं कारण असं आहे की शास्त्रीय संगीत गाणारे खूप जण असतात, पण भाव गाणारे फार कमी असतात. <clears throat> Vasantrao Deshpande, माझा असा अंदाज आहे की ते भावगायक होते. त्यांच्या गायकीमध्ये, शब्दांमध्ये, वागण्यामध्ये सुद्धा तो जो भाव आहे ना, तो परिपूर्ण वसलेला असायचा. म्हणजे जर काटारुते कोणाला असेल, सॉरी काटारुते नाही, घेई छंद मकरंद असेल, तर बुवांची चाल वेगळी आहे, वसंतरावांची चाल वेगळी आहे. आणि वसंतरावांच्या चालीमध्ये वसंतरावांचीच एक एक व्यक्तिमत्व त्याच्यामध्ये दिसतं. एक भारदस्त व्यक्तिमत्व, एक लार्जर दॅन लाईफ असं व्यक्तिमत्व वसंतराव देशपांडे यांचं. शास्त्रीय संगीत तर ते गायचेच, अनेक लोकांकडनं अनेक गोष्टी ते शिकले. फक्त मी एवढंच करणार तेवढंच करणार असं त्यांनी मानलं नाही. खरं तर खूपसे क्लासिकल सिंगर जे आहेत, शास्त्रीय गायक जे आहेत ना, ते चित्रपटातनं वगैरे गात नाहीत, त्यांना ते कमीपणाचं वाटतं. पण वसंतरावांनी त्याला सुद्धा कमीपणा कुठलाही वाटून घेतला नाही. नाटकांमध्ये विपुल गायन केलं, <clears throat> चित्रपटांमध्ये केलं आणि शास्त्रीय गायनसुद्धा केलं. ठुमरी, लावणी याचा विशेष बाज. त्याच्यामध्ये सांगायची गोष्ट अशी की एखादा माणूस भाव कसा गातो याचं उदाहरण जर बघायचं असेल तर शाकुंतल ते मानापमान वसंतराव देशपांडे आणि आशा खाडीलकर यांनी DD सह्याद्रीवरती जुना एक कार्यक्रम केला, त्याची रेकॉर्डिंग अवेलेबल आहे. तर त्याच्यामध्ये <clears throat> वसंतरावांनी एक नाही मी बोलत नाथा नाही मी बोलत या पदाची जी ओरिजिनल जी ठुमरी आहे, हमसे न बोलो राजा रे हमसे न बोलो, तर त्याच्यामध्ये तो जो हावभाव करून दाखवला ना, किती आता ती कोठ्यावरचंच गाणं येते, ठुमरी येते, पण त्याच्यामध्ये हमसे न बोलो राजा रे हमसे न बोलो, तर ते त्याचं नाट्यपद सरळ सरळ तसंच झालं, नाही मी बोलत नाथा नाही मी बोलत, पण त्याच्यामध्ये सुद्धा हमसे न बोलो हमसे न हमसे न बोलो असं त्याच्यामध्ये ना इतके सुंदर हावभाव केले, तुम्हाला सांगतो. म्हणजे त्याच्यावरनं जाणीव होते की भाव जो आहे, जी रसनिष्पत्ती आहे, त्या शब्दांचे जे भाव आहेत ते वसंतराव फार अप्रतिम, असे फार कमी गायक आहेत. आता काहींच्या गळ्यामध्येच ज्याला आपण म्हणतो ती एक तरलपणा असतो, काहींच्या काय म्हणतात त्याला, स्वरांचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये एक प्रकारची गायकी वेगळी दिसून येते.
काही जणांचं शब्दांवरती जास्त महत्त्व असतं, सुरां, पण इथे तसं नाही आहे. मला विचाराल तर वसंतराव हे भावगायक होते. म्हणजे जर भक्तिगीत असेल कानडा राजा पंढरीचा, तर तिथे सुद्धा ते भक्तिरसात न्हावून निघायचे. नाट्यपद असेल त्याच्यामध्ये सुद्धा समजा हे असेल की दरबारीतलं कुठलं विसरलो मी, संशय कल्लोळमधलं जे आहे मी विसरलो, किंवा कर हा करी धरिला शुभांगी असेल, त्याच्यामध्ये एक प्रेमरस आहे, उत्कट भावना आहे, ते आहे. तर बगळ्यांची माळ फुले अजून अंबरात असेल, तर त्याच्यामध्ये तो जो भाव आहे तो त्यांनी मनापासून गायला आणि लार्जर दॅन लाईफ असं त्यांचं व्यक्तिमत्व, बोलणंसुद्धा असं की ऐकत राहावं माणसाने. आणि असं काही कोमल मृदू वगैरे या ह्याच्यात नाही बरं का, थेट जे काय आहे ते थेट आणि मनापासनं प्रामाणिक. तो प्रामाणिकपणा मला भयंकर आवडतो. मी आयुष्यातलं जे माझ्या स्मरणात आहे पहिलं नाट्यपद जे ऐकलं ते घेई छंद मकरंद आणि वसंतरावांचं, आणि त्यानंतर मला गोडी लागली की नाही हे आपण ऐकलं पाहिजे. तर आज वसंतराव देशपांडे यांचा जन्मदिन सांगण्यासारखं वगैरे खूप आहे. माझी जी आवडती गाणी ती मी सांगितली. बगळ्यांची माळ फुले असेल, त्याच्यानंतर मगाशी म्हणलं असं करहा करी शुभ धरला शुभांगी असेल, त्याच्यानंतर कानडा राजा पंढरीचा असेल, त्याच्यानंतर तू सुख करता तू दुःख करता ते पण एक फार सुंदर गाणं आहे, ते असेल. त्यांनी एक जो हे गायलेली आहे का सावरे ऐजय्यो, ते पण इतकं सुंदर आहे पहा. त्यांच्या गायकीमध्ये ना कुठेतरी तो एक काय म्हणतो आपण त्याला, मराठीपण तर त्याच्यामध्ये आहेच, पण एक ज्याला आपण थेट हिंदुस्थानी गाणं म्हणतो ना, उत्तर भारतीय, त्याचा बाज ना खूप झळकतो त्याच्यामध्ये. त्यामुळे त्यांच्या आवाजामध्ये ठुमरी, दादरा वगैरे फार अप्रतिम वाटतात. कधी तुम्हाला मिळालं यूट्यूबवरती अवेलेबल आहे ते सुद्धा, सावरे अजय्यो वसंतरावांचा ऐका, फार सुंदर. मग ते जेव्हा म्हणतात नाही जमुना किनारे मोरा गाव, ते आपल्याला खरंच वाटतं की आपण यमुनेच्या किनारी तटावर कुठेतरी फिरतोय. चांगल्या लोकांचं ऐका, माझे खूप लाडके, त्यांच्यावर मी कधी सविस्तर वेळ मिळाला तर आणखीन बोलेन, आज थोडा वेळ कमी आहे, पण त्यांचं एक स्मरण म्हणून आपल्या चॅनलकडनं, आपल्या कुटुंबाकडनं, या यूट्यूबच्या त्यांना पुन्हा एकदा आदरांजली. त्यांचा जन्मदिवस आहे, त्यांची आठवण आपण काढणं गरजेचं आहे. इतकी गुणी माणसं महाराष्ट्रात जन्माला येऊन गेले. पुढच्या वेळी भेटू कुठला तरी वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.